नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अनैतिक संबंधापायी ग्रामपंचायत सदस्या मीराची झाली हत्या. ही घटना पिंपळनेर ते ताराहाबाद या रोडवरील वाकड्या पुलाखाली जांभूळ नाल्याजवळ कातरवेल तालुका सटाणा गावाच्या शिवारात 17 एप्रिल 2024 रोजी एका महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत जायखेडा पोलिसांना मिळून आला. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून तिच्या अंगावरील कपडे, बूट, स्कार्फ, सॉक्स इत्यादी वस्तू जप्त केल्या. त्या मृतदेहाची अजूनही ओळख पटली नव्हती. पोलिसांनी मृतदेहाचा फोटो काढला आणि मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी ही माहिती परिसरातील गावासह इतर तालुक्यातील पोलीस स्टेशनला पाठविली आणि ओळख पटवण्याचे पोलिसांनी यावेळी आवाहन केले. त्याच दरम्यान जायखेडा गावातील एक महिला बेपत्ता झाली असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याबाबत पोलिसांनी माहिती घेतली असता आदिवासी वस्तीमध्ये राहणारी व जायखेडा ग्रामपंचायत सदस्य असलेली मीरा सीताराम सोनवणे ही महिला गावातून बेपत्ता झाल्याचे समजून आले. पोलिसांनी त्या महिलेची आई देवकाबाई सोनवणे व इतर नातेवाईकांना पोलीस ठाण्यात बोलावून घेतले. त्यांना घटनास्थळी मिळालेल्या वस्तू दाखवल्या असता त्या वस्तू त्यांनी मीराच्याच असल्याचे सांगितले. त्यावरून मिळालेला मृतदेह हा ग्रामपंचायत सदस्या मीरा सोनवणे हिचाच असल्याची खात्री झाली. पोलिसांनी मीराची आई देवकाबाई याचेही DNA sample घेतले. पोलिसांनी मीराबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी मीराची आई देवकाबाई आणि वडील सीताराम सोनवणे यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की मीरा ही त्यांची मुलगी असून तिचा विवाह अमोल नामक तरुणाशी झाला होता. मात्र काही वर्षापूर्वीच त्या दोघांची फारकती झाल्याने ती आई वडिलांच्या घरी राहावयास आली होती. जायखेडा ग्रामपंचायतच्या निवडणुकीतून निवडून येऊन ती ग्रामपंचायत सदस्या झाली होती. 2 वर्षापासून ती अजय प्रताप बोरसे या तरुणासोबत तिचे प्रेमसंबंध होते. अजय हा विवाहित होता, तरीही त्याने हे प्रेमसंबंध ठेवले होते. ही बाब मीराच्या आईला देवकाबाईला आणि अजयची पत्नी रेखाबाई हिला माहिती होती.
अजय विवाहित असल्याने तो आपल्या मुलीला नुसता खेळवेल आणि नंतर सोडून देईल, तो तिच्याशी लग्न करणार नाही. त्यामुळे ती अजयला टोचून बोलत असे. दुसरीकडे अजयची पत्नी रेखालाही हे प्रकरण माहीत होते. आपला नवरा हा दुसऱ्या बाईच्या नादाला लागला आहे हे समजल्यावर ती चिडली होती. ती आपल्या पतीसोबत किरकोळ कारणातून अजयशी वाद घालत असे. घरामध्ये बायकोची कटकट सुरू होती, तर दुसरीकडे तो प्रेयसीला भेटायला गेला तर तिची आई त्याला टोचून बोलत होती. त्यामुळे अजय हा त्रासून गेला होता. तरीही अजयने मीराचा नाद सोडला नव्हता. मीरा ही त्याच्यापासून दूर होण्यास तयार नव्हती. गावात दोघांना भेटता येत नव्हते म्हणून ते दोघे काहीतरी बहाणा करून घरातून बाहेर पडायचे आणि बाहेरगावी जायचे. मीरा ही ग्रामपंचायत सदस्य असल्याने काहीतरी बहाणा करत अजयला भेटत असे. बाहेरगावी जाऊन ते दोघे बिनधास्तपणे हातात हात घालून फिरत असत. दिनांक 6 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता मीरा ही आपल्या आईला म्हणाली की मी बाजारातून जाऊन येते व ती घरातून बाहेर पडली. बाजारातून थोड्याच वेळात परत येईल असे समजून आई देवकाबाई ही कामाला लागली. पण रात्रीचे 9, 9:30 वाजले होते तरी ती आली नाही. गावातच कोणाकडे गेली असेल म्हणून तिची आई तिची वाट पाहत बसली होती. पण त्या रात्री मीरा ही घरी परतलीच नाही. आपली तरुण मुलगी गायब झाल्याचे पाहून आईने आपल्या नातेवाईकाकडे व तिच्या ओळखीच्या लोकांकडे चौकशी केली, पण तिकडेही ती काही मिळून आली नाही. तिचा मोबाईल फोनही बंद होता. देवकाबाई ही घाबरून गेली आणि तिने तडक जायखेडा पोलीस स्टेशन गाठले व आपली मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर देवकाबाई आणि तिच्या नातेवाईकांनी अजयकडेही मीरा बाबत चौकशी केली, पण अजयने त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली. इतकेच नव्हे तर तो काही दिवस या गावातही दिसेनासा झाला होता. या साऱ्या घटनेवरून अजयनेच मीराचे काहीतरी बरे वाईट केले असावे अशी शंका त्यांना येऊ लागली होती. मीरा ही कुठेही सापडत नसल्याने तिचा शोध घेतल्यावरच याबाबत सत्य कळेल अशी आशा धरून ते बसले होते. या घटनेला महिना सव्वा महिना उलटून गेला तरी मीराचा पत्ता लागत नव्हता. त्यात जायखेडा पोलिसांना तो मृतदेह सापडला आणि त्याची ओळख पटवण्यासाठी आजूबाजूच्या पोलीस ठाण्यात मृतदेहाचे फोटो पाठवून कोणी बेपत्ता आहे का याबाबत माहिती घेण्यात आली होती.
त्यामध्ये जायखेडा गावातील एक महिला ग्रामपंचायत सदस्या बेपत्ता असल्याचे समजून आले. मृतदेह कुजलेला असल्याने ओळख पटवणे अशक्य होते. पण मृतकासोबत सापडलेल्या वस्तू ह्या मीराच्याच असल्याचे नातेवाईकांनी सांगितले. पण खात्री पटण्यासाठी DNA sample घेऊन सदर मृतदेह मीराचाच आहे की आणखी कोणाचा आहे हे त्यांना शोधायचे होते. इकडे मीराच्या नातेवाईकांनी मृतकासोबत सापडलेल्या वस्तू ओळखून तो मृतदेह मीराचाच असल्याचे सांगितले होते. आपल्या मुलीला तिच्या प्रियकरांनीच मारले असावे अशी शंका देवकाबाईला येत असल्याने त्यांनी फिर्यादीमध्ये अजय बोरसे याचे नाव नोंदवले होते. आपल्या मुलीशी प्रेमसंबंध ठेवल्याकारणाने मीराची आई आणि अजयची पत्नी या नेहमी अजयशी भांडण करत असत. या कारणाने अजयने तिचा खून करून मृतदेह कातरवेल शिवारातील पुलाजवळ फेकून दिला असावा, असा आरोप मीराची आई देवकाबाई सोनवणे यांनी फिर्यादीमध्ये केला. या फिर्यादीवरून अजय प्रताप बोरसे राहणार जायखेडा याच्या विरोधात जायखेडा पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी अजयचा शोध घेऊन त्याला पोलीस स्टेशन येथे आणून त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपण केलेला गुन्हा कबूल केला. माझे ग्रामपंचायत सदस्या मीरा हिच्याशी अनैतिक संबंध होते. ते तिची आई व माझ्या पत्नीला मान्य नव्हते. त्या नेहमी भांडण करून कटकट करायच्या. 6 मार्च 2024 रोजी मीरा ही आईला बाजारातून जाऊन येते म्हणून बाहेर पडली, पण प्रत्यक्षात तिला अजयने बोलावले होते. आई नेहमी या कारणावरून वाद घालते म्हणून तिने बाजारात जाण्याचे आपल्या आईला खोटे कारण सांगितले होते. त्या रात्री ती अजयला भेटली. अजयने तिच्याशी गोड बोलून तिला कातरवेल शिवारात नेले. तेथे त्यांनी कामक्रीडा करून अजयने तिचा खून केला आणि तिचा मृतदेह कातरवेल पुलाजवळील नाल्यात फेकून दिला, अशी त्याने कबुली दिली. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.